विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपलं Success Academy YouTube चॅनलवरती. काय विषय? पोलीस भरती फिक्स 2015 घ्यायचंय ना? घेणारच आपण, 100% वर्दी मिळवणारच. सकाळी उठायचं, धाव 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 गुरासारखं पळायचं. कष्ट कुत्र माग लागलं का कसं पळतं तसं पळायचं. फक्त पळताना धाप नाही लागू याच्यासाठी काय करायचं? चणे खायचे, हरभरे रात्री भिजू घालायचे पाण्यात, सकाळी मॉर्निंगला उठलं खायचे आणि पळत सुटायचं, जोरात पळत सुटायचं. फक्त दिवसभर प्रॉपर डाएट घ्यायचा, तुमची रनिंग 100% निघणार. पुशअप्स मारायचे, नंतर पुशअप्स मारले, डिप्स मारायचे, चेस्ट बनवायची, पळ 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 पळायचं, जोरात पळायचं. मग हे फिक्स आहे ना, 2025 ला इथं खांद्यावर तुमचं, इथं छातीवर तुमचं, तुमच्या पप्पाचं नाव येणारच ना. म्हणून आपल्याला जोरात पळत राहायचं. फक्त काय करायचं, बिड्या प्यायच्या नाही. बरेच लोक आता गावाकडे असतात ना भरती करणारे आपले मित्र, म्हणजे टाइमपास जे करतात ते, सगळ्यांना नाही बरं का, सगळ्यांना म्हणत नाही मी. हो, बिड्या झाडाखाली जाऊन अकॅडमीच्या नावाखाली जातात लोक, बिड्या पेकतात आणि छातीचे फेफडे करून घेतात. ते काही कामाचं नाही ना. कशाला स्वतःला फसवताय, बापाला फसवताय? नका फसू, बिलकुल नका फसू. फिक्स करायचं 2025 तुमचं ग्राउंड आहे. ग्राउंड मध्ये काय काय येणार आहे तुम्हाला? ग्राउंड मध्ये आहे तुमचं मेन म्हणजे रनिंग. रनिंग मध्ये लोक बरेच फेल होतात, म्हणजे मित्र आपले. ते बिड्या प्यायचं सोडून द्या, वाईट व्यसन सोडून द्या सगळं. रनिंग तुमचं 100%. आता दम लागू नये म्हणून काय करायचं, सकाळी मॉर्निंगला उठले, रात्री चणे भिजून ठेवायचे एक मूठभर. ते सकाळी भिजत पाण्यात जे भिजलेले चणे सकाळी मस्त रट्टा मारून खायचे आणि पळत सुटायचं. चांगले शूज घालायचे, पळायचं आणि मोटिवेट राहायचं कायम. अध्यात्म करायचं, अभ्यास करायचं, सगळं होतं, सगळ्या गोष्टी सगळ्या वेळेत होतात. रनिंग झाली तुमचं. दुसरं काय, गोळाफेक. तुमची आली गोळाफेक. हे फिजिकलचं सांगतोय, रिटर्नचं तर आपलं सुरूच आहे. आपल्या चॅनलवरती सगळ्या ट्रिक तुम्हाला सांगितलं. आता रिझनिंग आहे, मॅथ ट्रिक आहे, जनरल नॉलेज आहे. शॉर्ट मध्ये पण आपण बऱ्याच गोष्टी सांगतो, लॉंग मध्ये पण सांगणार. आणि आता आनंदाची गोष्ट म्हणजे याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक सराव पेपराचा आपण सराव करून घेणार. म्हणजे 2024-23 इथून मागे जेवढ्या पण भरत्या झाल्या, संभाव्य क्वेश्चन पेपर तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे, त्याचीच तयारी सुरू आहे. पण हे त्याच्या अगोदर क्लिअर असणं महत्वाचं. गोळाफेक, गोळा घ्यायचा. आपण शेतामध्ये असतो ना, त्यावेळेस कसं झाडावर आपल्या पाखरं बसले, पंछी बसले, लहानपणी चिंच पाड, कुठं आंबा पाड, त्यावेळेस असा दगड घेतून जोरात मारतो त्याला. जोरात मारायचा, गोळा घ्यायचा आणि फेकायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीच्या जोरावर, मावळ्याच्या जोरावर आणि स्वतःच्या विश्वासाच्या जोरावर कसं स्वराज्य उभा केलं, तसंच तुम्हाला गोळा फेक, रनिंग आणि फिजिकल सगळं क्रॅक करायचंय. गोळा फेक पण तुमचा निघला इथे. या ट्रिक फॉलो करा फक्त. गोळा फेक झालं, रनिंग झालं, आता चेस्ट पण तुमची भरली पाहिजे. आता प्रत्येकाला चेस्टचे लिमिट वेगळे, म्हणजे जर लेडीज असतील तर लिमिटला त्यांना वेगळं लिमिट आहे आणि मुलं असतील तर मुलांना चेस्टचं लिमिट वेगळं आहे. म्हणून चेस्ट पण जोरात बनवायचे. रनिंग झालं की तुमचा सगळा 100% व्यायाम झाला, तरी पण जोरात दणकावून खायचं, केळी, दूध, अंडे सगळं खायचं. चेस्ट बनवायची, गोळाफेक झालं, रनिंग झालं. आता आले तुमचं लेखी परीक्षा. लेखी परीक्षामध्ये काय आहे तुमचं 100 मार्काची तर परीक्षा. आणि पोलीस भरती म्हणजे खूप मोठी असं भरती नाहीये, म्हणजे मान सन्मान खूप आहे तिथं, छाती अभिमानाने होतं, प्रत्येकाचं स्वप्न आहे ते, ते पूर्ण करायचं. पण असं त्याला जास्त लोड घ्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, जेणेकरून तुम्हाला बर्डन येईल, बॅक प्रेशर येईल, तुमचं ते भरतीचं स्वप्न पण विरंगुळून भरकटून जाईल. असं नाही करायचं. चिल राहायचं, एकदम स्वस्थ राहायचं, सकाळी लवकर उठायचं, 2-4 गोष्टी फॉलो करायच्या. लेखी परीक्षेची तयारी. आता त्याच्यामध्ये काय तुम्हाला तुमचं जनरल नॉलेज आलं, मॅथ्स रिझनिंग आलं, तुमचं हिस्ट्री आलं, हे 2-4 गोष्टी आहेत, मराठी व्याकरण आलं. आता आपल्या चॅनलवर ते सगळं तुम्हाला शिकवतोय. आणि इथून पुढच्या मध्ये तुम्हाला 10-10 क्वेश्चनची मी सिरीज घेणार आहे सराव पेपर म्हणून, जेणेकरून तुम्हाला ते पण एकदम सोयीस्कर सोप वाटेल. म्हणून काय करायचं, सिंपल साध्या गोष्टी राहायच्या. आता इथे आणि इथं आपलं नाव लागलंच पाहिजे. तुम्हाला गरिबी मिटवायची तर तुमचं स्वप्न पूर्ण, ध्येय पूर्ण झालंच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जोरदार जोरात तयारी करावं लागणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही पोलीस भरतीची जर तयारी केली तर तुम्हाला 100% यश मिळणार आहे. आणि ते तुम्ही नाही भेटलं तरी तुम्ही खेचून यश घेऊन यायचं आहे. आता हे 2025 ची तर फिक्स तर आहे, हे तर त्याच्यामध्ये वादच नाही, कारण तुम्हाला ते खूप दिवसापासून मेहनत करता, तुम्ही स्वप्न बघताय, तुमची घरची परिस्थिती बदलायची, मनस्थिती बदलायची, तुमची आर्थिक परिस्थिती बदलायची तुमची, बरोबर की नाही? मग त्यासाठी खूप प्रयत्न करावा लागणार. सातत्य, जिद्द आणि चिकाटी या 3-4 गोष्टी आहेत त्या तुम्हाला कन्सिस्टन्सली फॉलो करावं लागणार. तर तुमचं हे 2025 ला फिक्स तुम्हाला वर्दी भेटणारच आहे, हे मला विश्वास आहे. कारण की मी तुमच्या सक्सेस, तुमच्या यशामध्ये माझं एक छोटंसं मार्गदर्शन करतो. मी खूप हुशार आहे किंवा मी खूप पॉवरफुल आहे किंवा नाही, माझं जे सजेशन, माझ्याकडे जे नॉलेज आहे, थेरॉटिकल नॉलेज आहे, माझं जे मार्गदर्शन काम आहे, मी तुम्हाला छोटंसं फुल नाही फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न करतो. पण त्याला तुम्ही सपोर्ट म्हणून करा, जेणेकरून मलाही आनंद होईल आणि तुमचंही स्वप्न पूर्ण होईल पोलीस भरती 2025. आता 25 मध्ये कुठल्या कुठल्या अजून एक्झाम आहेत, पोलीस भरती आहे, त्याला प्रत्येक एक्झाम निघणार. आता तलाठी असेल, झेडपी असेल, प्रत्येक एक्झामची तयारी जोरात करायची. पण तुमचं जर स्वप्न पोलीस भरती तर एक गोल कुठलंही सुरुवातीला एक फिक्स ठेवायचं, कॉन्स्टंट ठेवायचं आणि त्याच्यावरच अटॅक करायचं जोरदार. म्हणजे कसं, जर आपण युद्धाला जाणार असो, छत्रपती शिवाजी महाराज हे ज्यावेळेस युद्धाला जायचे त्यावेळेस युद्धपूर्व त्यांची मायक्रो लेवलचं प्लॅनिंग असायचं. त्यावेळेस ते युद्ध जिंकण्यास त्यांना एकदम सोयीस्कर आणि सोपं जायचं. त्यावेळेस युद्धाचा भगवा झेंडा ते आपल्या स्वराज्यावर फडकायचे. म्हणून मित्रांनो, तयारीच्या पूर्वी अजून तुमच्याकडे 3-4 महिने आहेत, 4-6 महिने आहेत. आता गणपती उत्सवानंतरच तुमचे फॉर्म सुटणार आहेत, कारण महाराष्ट्र शासनाकडून तशी नोटीस आलेली आहे ऑफिशियली. तर तुम्ही त्या पद्धतीने तयारी करायची आहे. म्हणून 25ला मित्रांनो 100% वर्दीच आहे. फक्त हे तुमच्या वाईट सवय सोडून द्या, गुड हॅबिट तुमच्या अंगी स्वीकारा आणि तुमचं ध्येय पूर्ण करण्यास तुम्ही जबाबदारीने आणि मोठ्या हिमतीने जोरात यश गाठण्यासाठी प्रयत्न करा. तर मित्रांनो, आज मला या लेसनमध्ये, व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. मोटिवेट कधी कधी व्हायला पाहिजे. रोज अभ्यास, रोज अभ्यास, रोज अभ्यास, फक्त अभ्यास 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 करून नाही, मोटिवेट पण राहायला पाहिजे, डिसिप्लिन पण असायला पाहिजे. म्हणून ह्या गोष्टी फॉलो करून मला आज हे सांगणं जरा जरुरी वाटलं, गरजेचं वाटलं. म्हणून आज अभ्यासाचा विषय न सांगता मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगण्यासाठी इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट ट्रिक सोबत, नवीन सब्जेक्ट सोबत, आपल्या सिरीज सोबत, पोलीस भरतीच्या तयारीसोबत. तुम्हाला तोपर्यंत best of luck. Thank you, bye bye, धन्यवाद.